होऊ द्या, जे काही कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
काय पोलीस काय म्हणाले?
पण दुसरीकडे असाही आरोप केला जातोय की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
म्हणून गुन्हा दाखल.
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेले गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही, किंवा कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करून आपलं गुन्हा दाखल करू नका, असं नाही,
एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय. एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही. चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय. बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं.
अजिबात नाही. आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला हा विषय घडलेला.
पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले?
काय म्हणाल?
मला निरोप असा आला तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, एवढंच मला सांगितलं.
त्यांच्याकडे गन कसं काय आली?
दादांशी काय दादांशी काय बोलणं झालं?
नाही ह्या विषयावर
बंदूक कसं काय आली सर त्यांच्याकडे?
हा.
नाही सांग
हा, थांबा ना. बंदूक कसं काय आली त्यांच्याकडे?
काय
हजर झाले की अटक झाली?
नाही, आम्ही हजर जा मला सांगितलं, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा, आणि ते हजर झाले.
आमदार साहेब, तुम्ही माहिती घेतली का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घटना घडली, कधी घडली, काय
त्यांचं नाही नाही नाही, घटना काय, घटनेबद्दल
माझ्या मतदारसंघात घडलेलीच नाही.
तुम्ही माहिती घेतली का घटनेची?
माहिती घेतली
पण आमदार साहेब, कोणताही काय
घटनेची तुम्ही माहिती घेतली का?
नाही नाही, एक सांगतो, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं. मला माझ्या एक पत्रकार आहे काल सोनवणे म्हणून आमच्या पुढारीचे, त्यांनी फोन केला, भाऊ असं असं घडलंय, तुमचं काय म्हणणे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कोणी असो, कारण माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या.
बंदुकीचा परवाना आहे का त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे?
बंदुकीचा परवाना आहे का?
त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोणी बंदूक कोणाची.
कुणाची बंदूक?
कुणाची बंदूक होती?
ते ऐक ऐक मला ते मला माहित नाही, पण एक सांगतो, ज्याची बंदूक आहे तो बंदूकवाला सांगणार आहे. मी ते नव्हतो तर मी काय सांगणार? गणपत जगताप त्यांचे लायसन आहे त्याचं, मी चौकशी केली.
भावाची पार्श्वभूमी काय नेमकी ती सांगा.
माझा ऐका, माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, कोण कुठं गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्या बरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली तर त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये. आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल त्याचे काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.
आणि तसं घटनाक्रम सांगा ना, तुम्हाला घटनाक्रम.
कलाकेंद्रात कुठला समाजकारण होतं?
नाही नाही सांगतो अहो, असं काही नाही. मी हे बघा, कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे. मी इथं आलोय, मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची, मी आलोय. हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय प्यावं, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा?
नाही, तुम्ही
तो माझा भाऊ आहे, मान्य आहे. ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही. मी
मांडेकर साहेब, घटना घडली सोमवारी रात्री, त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते? आता त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का?
मी सांगतो, ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात. ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं, मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर. आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं घडलं.
भावांनी काही नाही सांगितलं.
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला जे काही कळलं ते पोलिसांकडून कळलं का?
हो हो हो,
पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का, की त्या रात्री हे हे झालं?
मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय, तिथं तुमचा भाऊ होता, एवढं आहे.
हा, काय गुन्हा?
काय गुन्हा घडला म्हणून सांगितलं?
हा हा
तिथं फायर झाली आणि त्या तुमचा भाऊ होता.
साहेब,
साहेब, तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दा- दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजितदादांनी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून. तुम्हाला काय सांगायचं?
हे बघा, माझा दड कुणाचं मी दबाव टाक मी आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही. आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणजे त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते. आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य.
अजितदादांशी तुमचं बोलणं झालंय का या सगळ्या नंतर?
नाही, या विषय नाही, कारण दादांचा वाढदिवस होता, त्यावेळी दादा दिवसभर बिझी होते.
हा,
मी शुभेच्छा पण करायला येणार होतो, परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल्या, त्या त्यामुळे मी बोललोच नाही. दादांशी माझी काली चर्चा झाली नाही.
या घटनेमध्ये एक नर्तिका जखमी असल्याची माहिती मिळते, तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला?
हा, ऐका ना साहेब, मी हेच सांगतो, जर जखमी असेल तर कारवाई होईल ना, तुमच्या तपासात पुढे येईल ना, अधिकारी तपास करतील.
जे झाले ते
पण त्या स्थानिक पोलिसांशी काही बोलणं झालं का?
नाही नाही
तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला होता त्या रात्री कुठं काही कॉल रेकॉर्ड आहे?
नाही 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 नाही,
झालं तो.
तीन दिवस काय लागले गुन्हा दाखल व्हायला?
आता मला काय माहिती. जर ऐका ना, फिर्यादी जर पुढे येऊन कुणी दाखल केलं तरच गुन्हा दाखल होणार आहे ना. तुम्ही स्वतः तर प्रिंट मीडिया जाऊ शकत नाही, पी I पण जाऊ शकत
माहिती अशी आहे आमदार साहेब, पोलीस झाले झाले तिथं गेले होते, त्यांनी त्या नर्तिकांच्या
बरं ऐका,
नाही. माहिती
जवळ पण रेकॉर्ड इथं काहीच घडलं नाही, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे.
मग ऐका ना साहेब, मग तो त्यांचा विषय, तपास कार्य त्यांचं ऐका, तो त्यांचं तपास कार्य आहे, त्यांचं त्यांना माहिती, मला याबद्दल काही माहिती
प्रश्न तुमच्याकडे आहे.
तुमच्या भावाची काही बोलणं झालं का?
जी घटना घडली आहे,
का गेले होते तिथे?
नाही. रात्री रात्री मी बघा, मी काय सांगितलं, मी चुकीच्या कामात कधी जात नाही. भाऊ गेला, मी त्या शब्दाने बोललो ना, मी एकच सांगितलं, पोलिसांनी मला पळवून झालं काय असेल तरी सर कारवाई करा, तो माझा भाऊ असेल आता कोणी असेल, मी शब्दाने त्यात बोलणार नाही.
ओके, ठीक आहे, ठीक आहे.
ओके
मांडेकर साहेब, ज्यावेळेस मॅनेजरला ताब्यात घेण्यात आलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही घाबरत होतो तक्रार देण्यासाठी, म्हणून आम्ही पुढे आलो नाही. त्यांच्यावर काही दबाव होता का? टाकण्यात आला होता?
त्यांना त्यांनीच सांगा कुणाचा दबाव होता काय, माझा फोन झाला काय, त्यांनी सांगाव.
मांडेकर साहेब, तुमचे बंधू कला केंद्रावरती जातात अधूनमधून, हे काही तुम्हाला कल्पना होती?
पहिलं नाही, नाही, मला नाही, तालुक्यात कुणालाच नाही. जे जे ऐकलंय ना, आम्हाला सगळ्यांना शॉक बसला. मी आत्ताही कीर्तनात होतो, मी अडीच तास कीर्तनात बसलेलो आहे आणि मी कायमच कीर्तनात बसलो, सगळ्या जगाला माहिती आहे. मी तिथं बसलो होतो. ज्यावेळेस मला लोक सांगाय पण लोकांना वाटतंय हे कसं काय भाऊला बोलावं, कारण ते होऊच शकत नाही त्यांचं म्हणणं आहे.
आता हे झालेल्या घटनेची तुम्ही भावाला माहिती
त्यांच्या मित्रांनी त्यांना तिथं नेलं, ते बळजबरीने नेलं काय ते सांगतात.
आता बघा, कोण बारीक नाहीये, बघा मी ह्या मताचा आहे, कोण बारीक नाहीये, कोण उचलून न्यायला. शेवट मित्र असेल, कोण पुढे जातो त्यांची चूक आहे ना, त्यांनी त्यांचं ठरवलं पाहिजे कुठे जायचं कुठं नाही.
असं काय आहे का तुमच्या भावाला फसवून नेलं तिथं काही असं काही नाही?
साहेब आता काय झालंय, मी जर हे बोललो तर समाज मान्य करीन का? लहान मुलं नाही ते. हे बघा, माझं स्पष्ट म्हणणं आहे, जे आहे ते आहे, तो त्यांच्याबरोबर गेला ही त्याची चूक.
घडलेला प्रकार चुकीचा घडला असं तुम्हाला वाटतंय कारवाई व्हावी योग्य कुणी
शंभर टक्के नंतर हा बघा, जे घडले ते चुकीचं आहे, ते निंदनीय आहे, मी त्याचं समर्थन करणार नाही. जे काय कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील, तो मला मान्य असेल.
आता विरोधक आमदार विरोधक
ज्यांच्यासोबत ते गेले होते ते किती दिवसांपासून एकमेकांना ओळखतात? ज्यांच्यासोबत तुमचे भाऊ गेले ते?
ऍक्च्युली जे मित्र गेले, ऍक्च्युली त्यांची आमची मैत्री, कारण की ते उपसरपंच होते, मी तालुका अध्यक्ष होतो, मी जिल्हा परिषद सदस्य झालो, त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे.
बरं.
आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असेल.
रोहित
भाऊ, पण
पहिलं
पवार असं म्हणतात,
फायरिंग
ट्विट रोहित
रोहित पवारांनी
करण्याचा
पवारांनी केलं, तर विरोधकांनी यावरती कशा पद्धतीने भूमिका मांडली
केलं, त्यांनी पण म्हटलंय टोटल दबाव
आता विरोधक त्यांचे, ऐका ना, विरोधक त्यांची भूमिका मांडणार आहे, ते त्यांचं काम करते ना, आम्ही आमचं काम चालू आहे ना.
बघितलं, तर त्यावर
आम्हाला काही एवढंच काम नाही, आम्हाला लोकांच्या समस्या आहेत. माझ्या तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, मला रोज सकाळी सात वाजता माझ्याकडे लोक भेटायला येतात, मी रात्री एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो. त्यामुळे मला अशा फालतू गोष्टी तर पुन्हा टिपका टिप्पणीत वेळ नसतो. आणि नेत्यांची शिकवण आहे, विकास कामं करायची, विकास कामाला प्राधान्य द्यायचे, आम्ही तेवढंच
भाऊ भाऊ
या
करतो.
सातत्याने.
प्रकरणामुळे तुम्हाला या प्रकरणामुळे अडचण
तुम्हाला ते फायरिंग करावी, तिथं फायरिंग झाली तर त्याबद्दल काय माहिती आहे का? म्हणजे अशी वेळ का आली तिथं फायरिंग करण्याची, याची काही माहिती
नाही नाही नाही, मला काही माहित नाहीये. मला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जेव्हा फोन आला त्यावेळेस कळलं.
तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो.
दुसरं एक भाऊ, तुम्ही गांधी टोपी घालून नेतृत्व करता, वारकरी संप्रदायाचा तुम्ही आहे, तर हे असं वागणं कितपत योग्य वाटतं?
चुकीचं, आम्ही मी समर्थन करतच नाही, चुकीचंच आहे.
भाऊ समोर बघा, समोर
तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न जातोय का विरोधकांकडून? कारण की तुम्ही पहिली टर्म आहे.
आमदार साहेब, तुमच्या भावाच्या कृत्यामुळे तुमची मानहानी झाली असं वाटतं का?
ऐका ना साहेब, दोन भाव चार भाव असत, एक चोर असतो, एक देव पण असतो. त्यांनी त्याचं काम आहे समजा, ठीक आहे ना, त्याची चूक झाली, माझं मान मला मान्य आहे, त्यांनी त्या चुकीचं प्रायश्चित्त शासन त्याला देईल, परंतु मी माझं काम करतोय, त्यांनी त्याची चूक झाली, मी माझं काम करतोय. मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात होतो, मी माझं काम नाही सोडलं.
ओके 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 साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.